नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. पाहूयात सातारा लोकसभा मतदारसंघाची आत्ताची सर्वात मोठी बातमी. शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या राजधानी साताऱ्यामधील पाच गडकोट किल्ल्यांची माती देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अनोखी भेट सातारा जिल्ह्याचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी आज दिली. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लाखोच्या संख्येने असलेली सभा कराड येथे पार पडली. या सभेदरम्यान भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांनी अत्यंत चांगलं नियोजन करून ही सभा यशस्वी करून दाखवली. या सभेदरम्यान भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मानाचा फेटा देऊन सातारा जिल्ह्यातील पाच गडकोट किल्ल्यांची माती भेट दिली. यानंतर भावूक होऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धैर्यशील कदम यांना आस्थायुकपणे सर्व याची चौकशी केली.
शहीदांची माती, शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली माती, त्याचा कलश आपण इथे प्रदान करतो आहोत. भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, माननीय डॉक्टर अतुल बाबा भोसले, माननीय विक्रमदादा पावसकर, माननीय विक्रांत पाटील, माननीय मदनदादा भोसले, आपणा सर्वांना विनंती आहे आदरणीय प्रधानमंत्र्यांना आपण फेटा अर्पण करावा आणि जी एक विशेष.